नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे मोत्यानी बनवलेला तबला कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे त्यासाठी आपल्याला सहा नंबरचे लाल मोती, पांढरे मोती, काळे किंवा जांभळे मोती लागणार आहे, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर आपण बनवूया. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये सहा जांभळे मोती घेतलेले आहेत. तुम्ही इथे काळ्या मोती पण वापरू शकता. सहा मत्या सहा मण्यांचं गोल तयार करून घेऊया आपण. सहा मण्यांचं गोल तयार केलेलं आहे. आता परत इथं एक जांभळा मोती घालायचा, तीन पांढरे घालायचे आणि परत एक जांभळा, असे एकूण पाच मोती घालायचे. परत त्याच एका मोतीमधून सुई घ्यायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होतं. आता परत पुढच्या ह्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं चारच मोती घालायचे. सुरुवातीला एक जांभळा आणि नंतर तीन पांढरे, असे एकूण चारच मोती घालायचे. आणि परत ह्या सुरुवातीला केलेल्या जांभळ्या मोतीच्या पाकळीमधून सुई काढायची. परत आता पुढच्या जांभळ्या मोतीमध्ये सुई घ्यायची. असे आपण हे दोन पाकळ्या केले, असे आपण एकूण सहा करून घेऊया, असे पाच करून घेऊयात. हे पाच आपण करून घेतलेले आहेत. आता शेवटी करताना आपल्याला ह्या जांभळ्या मोतीमध्ये आपण सुई घेतली आणि इथं तीन पांढरे घालायचे आहेत मोती. तर परत ह्या जांभळ्या मोतीमधून सुई काढायची. हे पूर्ण असं षटकोन तयार झालेलं आहे. आता सुई आपण वरच्या बाजूला घेऊया. आता आपण हे ही सुई आपण इथून हे जे चार मणी आहेत त्या एक, दोन आणि तीन तिसऱ्या मोतीमध्ये सुई घेतली पांढऱ्या. आता इथे एक पांढरा मोती घालायचा, दोन लाल मोती घालायचे आणि परत एक पांढरा, असे एकूण चार मोती घालायचे. आणि खालचे जे दोन मोती आहेत मधले, त्या दोन्ही मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या टोकाची जी मोती आहे त्याला एकाच मोतीमध्ये सुई घेतली आपण.
आणि इथं एक पांढरा मोती घ्यायचा आणि दोन लाल घ्यायची. इथं तीनच मोती घालायचे कारण इथं आपण पाच मण्यांचं गोल करणार आहोत. हे सुरुवातीला आपण सहा मण्यांचं केलं, आता इथं पाच मण्यांचं करायचं आहे, म्हणून आपण तीनच मोती घातलेले आहेत. हे प सहाचं झालेलं आहे, हे पाचचं झालेलं आहे. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई, एकदा सहाचं आणि एकदा पाचचं करायचं आहे. आता इथे एक पांढरा मोती घ्यायचा आणि परत दोन लाल मोती घ्यायचे आणि परत ह्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. म्हणजे आता हे सहा मण्यांचं झालेलं आहे. सहा, पाच आणि सहा असं पूर्ण आपण हे षटकोन सहा आणि पाच असे अल्टरनेट करून पूर्ण करून घेऊया. फक्त येताना बघताना काय करायचं आहे, साईडला हे जे लाल मोती आहे सगळीकडे लाल मोतीच वरच्या बाजूने आलेले पाहिजे. अशा प्रकारे हे गोल आपण करून घेतलेलं आहे. एकदा पाच, एकदा सहा, एकदा पाच आणि असं अल्टरनेट करून आपण पूर्ण गोल केलेला आहे आणि बाजूनी पूर्ण लाल मोती आलेले आहेत. आता इथं आपण सुई ह्या मोतीमध्ये घ्यायची. हे पाच आणि सहा मण्यांचं जे गोल आहे त्याच्या वरच्या एका मोतीमध्ये सुई घ्यायची. तर इथं आपण एकूण चार मोती घालायचे आहेत लाल. चार मोती घेऊन खालच्या ह्या दोन मोतीमधून सुई काढायची, म्हणजे परत इथं सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई आणि इथं परत आपण तीन मोती घालणार आहोत. सुरुवातीला चार घातल्या तर तीन तीन घालत जायचे आणि परत ह्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई, परत इथं तीन मोती घालायचे आणि ह्या मोतीमधून सुई काढायची. अशा प्रकारे हे सहा मण्यांचं गोल आपण करत जायचं आहे. हे जसं जसं आपण पुढे करत जाऊ तसं तसं हा खालच्या बाजूला भाग झुकला जातो. हे पूर्ण केल्यानंतर तर हे पूर्ण आपण बनवून घेतलेलं आहे सहा मण्यांचं गोलनी. आता परत आपल्याला ही सुई ह्या दोन फुलांच्या मध्यभागी घ्यायची आहे. ह्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे. आता इथं परत तसंच करायचं आहे. सुरुवातीला चार मोती घालायचे आणि परत खालच्या दोन मोतीमधून सुई घ्यायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल करत जायचं आहे. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घेतली सुई आता हे कसं पूर्ण आपण वरचं पट्टी केली होती तशीच ही पण दुसरी दोन नंबरची पट्टी तशीच पूर्ण सहा मण्यांच्या गोलनी करून घ्यायची. हे पूर्ण आपण बनवून घेतलेलं आहे. आता सुई आपण परत ह्या मोतीमध्ये घेतली सुई आणि इथं तीनच मोती घालायचे, लाल तीन मोती घालायचे आणि परत खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची. म्हणजे इथं पाच मण्यांचं गोल तयार करायचं आहे. आपण सुरुवातीला दोन्ही पट्टीला आपण सहा मण्यांचं केलं होतं, हे सहा मण्यांचं झालं तर आपण इथं आपण पाच मण्यांचं गोल करायचं. तर परत पुढच्या दोन मोतीमधून घ्यायची सुई. आता इथं दोनच मोती घालायचे कारण आपण पाच मण्यांचं करतोय गोल. तर परत ह्या मोतीमधून घ्यायची, म्हणजे इथं पण पाच मण्यांचं गोल तयार होईल. असं पूर्ण गोल आपण पाच मण्यांनी करून घेऊया. आणि जेव्हा आपण हे पाच मण्यांचं करत जातो तेव्हा ते हा भाग आतल्या बाजूनी जातो. आता हे जसं जसं आपण करत जाऊ पाच मण्यांचं गोल ते पूर्ण आतल्या बाजूनी व्यवस्थित बसलं जातं. हे अशा प्रकारे हे आतल्या बाजूनी पूर्ण गोल आलेलं आहे. आता परत सुई आपण इथं घ्यायची आहे आणि इथं परत चार मोती घालायचे आहेत आणि परत खालच्या दोन मोतीमधून घ्यायचं आहे आणि इथं परत सहा मण्यांचं गोल करायचं आहे. ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता परत पुढच्या दोन मोतीमधून सुई घालायची, म्हणजे परत इथं सहा मण्यांचा जो गोल तयार होतो आहे. आता इथं तीन मोती घालायची आणि परत इथं ह्याच मोतीमधून सुई काढायची. सुरुवातीला आपण जो गोल बनवला होता त्याच्यामध्ये हे सहा मण्यांचं गोल झालेलं आहे. ओढून घ्यायचं आहे चांगलं. ओढून घेतल्यानंतरच हे तबला व्यवस्थित होणार आहे. आता हे पूर्ण आपण गोल आहे जो सहा मण्यांच्या ह्याच्याने बनवून घेऊया. आता हे पूर्ण गोल आपण सहा मण्यांचं बनवून घेतलेलं आहे. आता हा जो खालचा भाग झाला आहे तो तबला आपण ठेवण्यासाठीचा केलेला आहे. आता हे आपल्याला तबला करताना आता ह्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि तबल्याच्या बाजूने जी दोरी असती ती दाखवायची आपल्याला मोत्यानी. आता इथं सहा सात पांढरे मोती घ्यायचे आहेत.
हे सात मोती घेतलेत आपण पांढरे आणि वरच्या त्याच्या समोरच्या ह्या मोतीमधून सुई घ्यायची आपण. सुरुवातीला घालताना कुठल्या एका मोतीमधून घ्यायची, मग पुढचे आपले व्यवस्थित येत जातात. अगदी समोर घेतलेला आहे, खालचा जो मोती आपण घेतला होता त्याच्यामधून ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता परत इथून पुढच्या तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची. दुसरा दोरा करताना आपण तिसऱ्या मोतीमध्ये घेतली सुई. प्रत्येक वेळेस तीन तीन मोती सोडून करून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित होतं. आता परत इथं सात मोती घालायचे. आता हे सात मोती घातले आपण. आता हे बरोबर ह्याच्या खालच्या बाजूने घ्यायचे आणि ह्याच्या दुसऱ्या मोतीमधून सुई काढायची. फक्त ह्याला ना जास्त ओढून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित आकार त्याचा तबल्याचा आकार येणार आहे. आता हे दोन आपण असे केले. हे प्रत्येक वेळेस तीन तीन वरच्या बाजूला तीन तीन मोती सोडून करायचे, म्हणजे बरोबर आठ आपल्याला असे दोरे येतात. आणि खालच्या बाजूनी फक्त दोन दोन एक एक दोन दोन मोती सोडून घ्यायचे, म्हणजे ॲडजस्ट करून घ्यायचे आहे थोडं खालच्या बाजूला. अशा प्रकारे हे आपण आठ दोरे केलेले आहेत आणि जास्त ओढून घेतल्यामुळं तो व्यवस्थित आकार तयार झालेला आहे. आता आपल्याला वरच्या बाजूला घ्यायची सुई, ह्या पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. जे सहा मण्यांचं जे गोल आपण केलं होतं पांढरं, हे घ्यायचं, इथं घ्यायचं आहे. पाच मण्यांचं पण केलं होतं आणि नंतर सहा मण्यांचं असं अल्टरनेट केलं होतं. तिथं पाच मण्या सहा मण्यांचं जिथं गोल आहे तिथं घेतलं आपण आणि तिथं एकच मोती घालायचा आणि ह्या मोतीमधून सुई खालच्या बाजून करायची. म्हणजे दोन जे गोल आहे आपलं त्याच्यामध्ये एक एक मोती फिल करत जायचं आहे आपल्याला. आता परत हे पाच मण्यांचं गोल आहे ते सोडायचं आहे. आता तिथून सुई काढायची त्या गोलमधून पुढच्या सहा मण्यांच्या गोलपर्यंत. म्हणजे जो वरचा आकार आहे, जो त्रिकोणी आकार दिसत होता तो गोल दिसेल आपल्याला. त्यासाठी आपण हे एक एक पांढरे मोती घालायचे. आता हे परत सहा मण्यांचं गोल आहे. आता परत इथे एक मोती घालायचा आणि त्याच्या परत पुढच्या मोतीमधून सुई काढायची.
अशा प्रकारे त्या गोलमध्ये एक एक मोती आपण फिल करत चाललेलं आहे. इथं घालायचं नाही आहे, कारण इथं जर घातलं आपण एक एक मोती तर परत तो त्रिकोण षटकोनी आकार दिसेल, म्हणून आपण पाच मण्यांचं गोल सोडून सहा मण्यांच्या गोलमध्ये प्रत्येक ठिकाणी एक एक मोती घालत जायचं आहे. अशा प्रकारे घातलेला आहे गोल आकार व्यवस्थित तयार झालेला आहे. आता आपल्याला जांभळ्याच्या तिथं पण घ्यायचं आहे, तसंच करायचं आहे जांभळ्याच्या बाजूनी. आता हे जांभळ्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि परत इथं एक जांभळा मोती घालायचा किंवा काळा मोती, तुम्ही कुठला कलर वापरलाय तो मोती घ्यायचा. शक्यतो काळा नंबरच घ्या. त्याच्या पुढच्या पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. परत हे पण एक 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 मोती घालून परत पूर्ण आपण फिल करून घेऊयात. आता परत पुढच्या त्याच्या मोतीमध्ये घ्यायचं आहे, एक जांभळा मोती घालायचा. आता परत ह्याच्या पुढच्या पांढऱ्या मोतीमधून सुई घेतली आपण. हे असं पूर्ण आपण फिल करत जाऊयात. आता सुई परत आपण हे पूर्ण केल्यानंतर परत एक पांढ जांभळा मोती घेऊयात. हे पूर्ण आपण फिल करून घेऊयात. जे सहा मण्यांचं गोल असते त्या गोलमध्ये प्रत्येक ठिकाणी एक एक मोती घालतोय आपण. जो तबल्याचा जो मधला भाग आहे तो व्यवस्थित त्याचा लुक चांगला येईल त्यासाठी आपण हे बनवतोय. तर हे पूर्ण झालेलं आहे. आता मधला जो सहा नंबर सहा सहा मण्यांचा जो गोल आहे सुरुवातीला बनवलेला त्याच्यामध्ये पण घालायचं आहे. तर तिथून पण सुई काढून ह्याच्या त्याच्या पुढच्या मोतीमधून सुई काढायची. आता ही सुई एक दोन मोतीमधून सुई बाहेर काढायची आणि गाठ मारून घ्यायची. आता हा भाग पूर्ण भरून घेतला आहे आपण आणि तसंच पांढरा पण भरून घेतलेला आहे. अशा प्रकारे सुंदर असे हे तबला आपण बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आता इथं आपण गाठ मारून घेऊया, ओढून घ्यायचं आहे चांगलं. आता जिथं गाठ मारली परत परत एक दोन मोतीमध्ये सुई काढायची. जिथं गाठ मारली तिथं लगेच कट करायचा नाही आहे दोरा, आणि परत इथं एकदा गाठ मारायची.
आता परत सुई पुढच्या मोतीमधून काढून ओढून घेऊया आणि तिथं कट करून टाकूया दोरा. त्यामुळे फिनिशिंग पण चांगलं येतं आणि दोरा पण दिसत नाही. अशा प्रकारे सुंदर असे असा तबला आपण बनवलेला आहे. खालच्या बाजूनी पण व्यवस्थित केलेला आहे. दोन दोन मोती सोडून आपण थोडं ॲडजस्ट करायचे आहे खालच्या बाजूला, पण वरच्या बाजूला प्रत्येक वेळेस तीन तीन मोती सोडून एक एक दोरा आपण वापरलेला आहे. अशा प्रकारे हे सुंदर असे तबला आपण बनवायचा प्रयत्न केलेला आहे. आषाढी वारीसाठी आपण मागच्या व्हिडिओमध्ये गायनाची पेटी बघितली, हार्मोनियम. ही गायनाची पेटी आपण बघितली होती, हार्मोनियम बघितला होता, हे तबला बघितला आहे आता ह्या व्हिडिओमध्ये अशा प्रकारे. आणि ही वीणा पण आपण बनवलेली आहे, पण अजून ह्याचा व्हिडिओ मी बनवलेला नाही आहे, लवकरच बनवेन ह्याचा व्हिडिओ पण. अशा प्रकारे सुंदर असे संगीताचे वाद्य बनवायचा आपण प्रयत्न करतोय आषाढी वारीसाठी. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मेसेज करा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा, कमेंट करा. आणि अशाच मोत्याच्या वेगवेगळ्या वस्तू बनवण्यासाठी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.